मुरबाड मतदारसंघातील निवडणूक अटीतटीची होणार असं चित्र निर्माण झालं. त्यात महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या 4 टर्म आमदार असणं तसेच माजी खासदार कपिल पाटील यांच्या पराभवामुळे भाजप अंतर्गत असलेली नाराजी आणि त्याचवेळी शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्याशी ऐन निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेले तीव्र मतभेद यामुळे आमदार किसन कथोरे यांच्यासमोर अडचणीत वाढ झाली होती. परंतु अशा परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते कॅप्टन आशिष दामले आमदार किसन कथोरे यांच्या पाठीशी युती धर्म निभावून नेण्यासाठी खंबीरपणे उभे राहिले. कॅप्टन आशिष दामले यांचे आपल्या खाजगी संपत्तीनं उभारलेले सेवाभावी प्रकल्प संपूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. सामाजिक आणि राजकीय कार्यातून खाजगी संपत्ती उभारण्याचा ट्रेंड संपूर्ण देशात असताना कॅप्टन आशिष दामले आपल्या कोट्यवधी रुपये खर्च करून वाचनालय, जिम, आरोग्य, अन्नदान असे विविध प्रकल्प राबवत आहेत आणि यामुळे बदलापूर शहरात आणि मुरबाड परिसरात त्यांचे नेतृत्व आदराचे मानले जात आहे. त्यात त्यांची महाराष्ट्र सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केल्याने त्यांच्या नेतृत्वाला आणखीन बळकटी मिळाली. कॅप्टन आशिष दामले आपल्या संपूर्ण टीमसहित पूर्ण ताकदीनं किसन कथोरे यांच्या प्रचारात उतरले. आपल्या मुत्सद्दी नियोजनाने मुरबाड मतदारसंघात डॅमेज कंट्रोल करून आमदार किसन कथोरे यांच्या विजयासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली. यामुळे आमदार किसन कथोरे यांचे मागील वेळेस असलेले विक्रमी मताधिक्य 85 हजारांनी कमी झाले असले तरीही मागील निवडणुकीत त्यांना जे मतदान झाले होते त्यात 1 हजारांनी वाढ झाली. त्यात कॅप्टन आशिष दामले यांच्या राष्ट्रवादीचा सिंहाचा वाटा असल्याची संपूर्ण मतदारसंघात चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे कॅप्टन आशिष दामले यांच्या युती धर्माच्या पालनाच्या निष्ठेचे सर्वत्र कौतुक केले जाते. आमदार किसन कथोरे यांच्या यशात कॅप्टन आशिष दामले यांनी बजावलेली महत्त्वाची भूमिका लक्षात घेऊन येणाऱ्या बदलापूर पालिका निवडणुकीत आमदार किसन कथोरे राष्ट्रवादी काँग्रेसला मानाचे स्थान देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपले बदलापूर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.